मौदा तालुक्यातील अरोली कोदामेंढी मार्गावरील श्रीराम ट्रेडिंग कंपनी पेट्रोल पंपावर सुविधांचा अभाव झालेला आहे. कोणत्याही प्रमाणित पेट्रोल पंपावर वाहनात मोफत हवा भरण्याची सुविधा असते, पण मौदा तालुक्यातील श्रीराम ट्रेडिंग कंपनी पेट्रोल पंपावर हवा भरण्याची मशीन फक्त नावालाच आहे. तिथे ते बंद अवस्थेत दिसून येत आहे. त्यामुळे सरकारचे निर्देश असतानाही ग्राहकांच्या वाहनांना पेट्रोल पंपावर हक्काची हवा मिळत नाही आहे. ग्राहकही आपल्या हक्काबाबत कुणालाच विचारणा करत नसल्याने पेट्रोल पंप मालिक ग्राहकांच्या सुविधाकडे काळाडोळा करत आहे. कोणत्याही पेट्रोल पंपावर ग्राहकांना सुविधा मोफत मिळतात, त्या सुविधांचा लाभ घेण्याचा ग्राहकांना हक्क असतो, पण या सुविधाबद्दल सरकारकडून कुठलीही जनजागृती होत नाही. याशिवाय पेट्रोल पंपावर पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, वॉशरूमची सुविधा देखील मोफत असते, तीही उपलब्ध नाही. अशा अनेक बाबीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. हवा भरण्यासाठी सुविधांचा अभाव, पेट्रोल पंपावरही अशा कुठल्याही माहितीचे फलक नसतात, त्यामुळे ग्राहकांच्या अज्ञानाचा फायदा अनेक पेट्रोल पंप मालिक घेत आहेत. पेट्रोल पंपावर मोफत हवा भरून मिळत नाही. पेट्रोल पंपावरील मशिनी अनेक महिन्यापासून नादुरुस्त आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. News Xpress साठी अरोलीवरून पूनम बोरकर यांची बातमी.
Audio Jungle.